या प्रकारे तुम्ही सगळेजण प्रतिसाद देत होता. एवढं ढकला ढकली रेटा रेटी कधी आयुष्यात मला कुणी केली नाही. हातात हात द्यायचो ती नाना म्हणायचा नका देऊ दा, आता वडतायत वडतायत. असे हात ओढले की वाटलं इथनं तुटतंय आणि इथनं तुटतंय. काय काय हात देताना मुके पण घ्यायचे, किस घ्यायचे. आईला म्हणलं बायकोनी एवढे किस घेतले ना, एवढे किस चालले की काय काय चाललंय काय आज. पण ठरवलं होतं आज चिडायचं नाही, गप बसायचं, सगळ्याला सारखं असं असं करायचं. त्याच्या त्याच्या संदर्भामध्ये त्याच्या त्याच्या संदर्भामध्ये इतकं वेगवेगळ्या प्रकारे एवढ्या प्रकारच्या टोप्या आज मला घातल्या. अरे बाप रे बाप, कुठली घालूच तर काढायला लावायची की दुसरी टोपी की तिसरी टोपी. पण असं प्रेम आता मला पुन्हा विचार करावा लागेल, अजून किती वाजता कामाला सुरुवात करायची आणि किती वाजता झोपायची.